चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह एका अभ्यास गटानं नुकतीच अहमदाबाद येथील सायन्स सेंटरला भेट दिली. या अभ्यास दौऱ्यात त्यांनी अहमदाबाद सायन्स सेंटरमधील नाविन्यपूर्ण उपक्रमाचा आढावा घेत माहितीही जाणून घेतली. पाटणादेवी इथं आमदार चव्हाण यांच्याच प्रयत्नातून राष्ट्रीय पातळीवरील थोर गणिती तज्ज्ञ भास्कराचार्य इनोव्हेटिव्ह सेंटर उभारण्यात येत असून त्यासाठीच सायन्स सेंटरचा अभ्यास दौरा करण्यात आला. अलीकडेच मुंबई भेटीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यभरातील आमदारांना नाविन्यपूर्ण स्थळांना भेटी देऊन आपापल्या मतदारसंघातही अशा स्वरूपाचा उपक्रम उभारणी करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर अवघ्या चारच दिवसात आमदार चव्हाण यांनी पंतप्रधानांच्या आवाहनाला प्रतिसाद देत सायन्स सेंटरचा अभ्यास दौरा पूर्ण केला. पंतप्रधानांच्या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद देणारे ते राज्यातील पहिलेच आमदार ठरले. चाळीसगाव शहरापासून अवघ्या अठरा किलोमीटर अंतरावर नैऋत्येला पाटणादेवीचा निसर्गरम्य परिसर असून इथंच गणिती तज्ज्ञ भास्कराचार्य यांनी गणितावरील अनेकविध मौलिक ग्रंथ साकारले. विशेष म्हणजे या दरम्यान त्यांनी खगोल तसंच पर्यावरणाचाही पथदर्शी अभ्यास केला. आपल्या ग्रंथांमध्ये त्यांच्या नोंदी घेतल्या. शून्याची संकल्पना मांडल्यानं त्यांच्या अभूतपूर्व संशोधनाची राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरही दखल घेतली गेली. आजही त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी देश विदेशातील अभ्यासकांना ओढ आहे. पाटणादेवी इथं त्यांनी खगोलशास्त्राचाही अभ्यास केला. त्यांचे नातू चांगदेव यांनी भास्कराचार्य यांच्या वंशावळीचा शिलालेख करून ठेवला. हा शिलालेख पाटणादेवी इथं उपलब्ध असून अठराशे एकसष्ट मध्ये डॉक्टर भाऊदाजी लाड यांनी पाटणादेवी मंदिराला भेट देऊन शिलालेख शोधलाय. या शिलालेखामुळे भास्कराचार्य हे बाराव्या शतकात होऊन गेले. ते या परिसरात वास्तव्यास होते याची माहिती प्रथमच समोर आली. भास्कराचार्य यांच्या स्मृती जपण्यासाठी आमदार चव्हाण यांनी पाटणादेवी इथं इनोव्हेटिव्ह सेंटर उभारण्याचा संकल्प केला. इनोव्हेटिव्ह सेंटरमुळे स्थानिक रोजगार निर्माण होऊन बचत गटातील महिलांनाही व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतील. या अभ्यास गटाच्या अजूनही काही बैठका घेण्यात येतील असंही यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी म्हटलंय. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon. Doctor Shri Maheshwar Reddy, police.